पाहुणी येणार होती जेवायला, मग काय, बनवली world best recipe mutton ghee roast. साहित्याची संपूर्ण यादी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मटण घ्यायचं आहे, त्याला Simply Swadisht हळद, आगरी मसाला आणि गरम मसाला, सोबत दोन चमचे लसूण, एक चमचा आलं, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे भरून तूप घालून मॅरिनेट करत ठेवायचं आहे. आता पॅनमध्ये तेल गरम करून कांदे जसं आपण बिर्याणीसाठी बरिस्ता तयार करतो सेम तसंच बरिस्ता तयार करायचा आहे आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून साईडला ठेवून द्यायचं आहे. त्याच तेलामध्ये एक मोठी वेलची, दोन हिरवी वेलची आणि मटण घालून परतून घ्यायचं आहे तीन ते चार मिनिटासाठी. नंतर झाकण देऊन पंधरा ते वीस मिनिटं शिजवत ठेवा. मटण मऊसूत शिजण्यासाठी पाणी घाला आणि पुन्हा पंधरा ते वीस मिनिटं शिजवा. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला टमॅटो प्युरे. पुन्हा थोडा वेळ शिजवा आणि त्यानंतर घाला तयार केलेली बरिस्ताची पेस्ट. थोडा वेळ शिजवल्यानंतर तयार होतोय आपलं मटण घी रोस्ट. रेसिपी आवडल्यास मंडळी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. Thank you.
किती मी क्यूट, किती गोड.